तिरपुरीन पौर्णिमेला, तिरपुरीन पौर्णिमेला संत ते झाले गोळा, संत ते झाले गोळा. तेथ पंढरपुरात, तेथ पंढरपुरात है संताचा न मेळा. पंढरपुरात है संताचा न मेळा. पैठण आळंदीला नाशिकाला मी जाईन, नाशिकाला मी जाईन, तेथ निवृत्तीनाथाचं, तेथ निवृत्तीनाथाचं मी तर दर्शन घेईन. तेथ निवृत्तीनाथाचं मी तर दर्शन घेईन. जाईन संग नेईन भावाला, संग नेईन भावाला, पाणी घालीन देवाला. संग नेईन भावाला, पाणी घालीन देवाला. पंढरी जाईन मी तर पंढरी जाईन, दर्शन विठ्ठलाचा घेते, दर्शन विठ्ठलाचं घेते. जना काय बाईचा मी तर संसार पाहते, जना काय बाईचा मी तर संसार पाहते. पंढरी जाईन मी तर पंढरी जाईन, त्या सावळ्या विठ्ठलाला डोळे भरून पाहीन. सावळ्या विठ्ठलाला डोळे भरून पाहीन. सावळा गा विठ्ठल हाय विठ्यावरी उभा, हाय विठ्यावरी उभा, तिथं वामन रुक्माई, तिथं वामन रुक्माई कशी दिसतीन शोभा.